महाराजांना बघून पिलाजी मामा म्हणाले, आता निघावं म्हणतो आम्ही पुराकडं. का, कंटाळलात गडाला? महाराज त्यांना हसत म्हणाले, तसं नाही, आता अभिषेक झाला, संगती कबिल्याची जोखीम तवा. आमच्या बाबीचा तेवढा निवाडा द्या महाराजांनी, म्हणजे कागदपत्र घेऊनच निघू आम्ही. आमच्या बाबीचा तेवढा निवाडा द्यावा महाराजांनी, म्हणजे कागदपत्र घेऊनच निघू आम्ही. गणोजीराजांनी येसुबाईंशी चालत्या चर्चेचा मुद्दा पटावर घेतला. कसला निवाडा म्हणता राजे? महाराजांची कपाळपट्टी वर चढली. थोरल्या स्वामींनी शिरकाणाचं वतन आमच्या नावे मोईन करून देण्याचं वचन दिलं होतं तुमच्या आमच्या साट्यालोट्याच्या लग्नकार्यात. गणोजींनी मतलब सांगितला. काय सांगता तुम्ही राजे? आबासाहेब तर नवे वतन देण्याविरुद्ध काटेकोर होते. महाराजांची मुद्रा गंभीर झाली. तुमच्या सुनबाईंना मुलगा झाला की पुराचे वतन तुमच्या नावे करू म्हणाले होते थोरले धनी. आपल्या कन्यावारसाला चोळीखणासाठीही मोईन करून द्यावी असा इरादा होता स्वामींचा. आता गणोजींना मुलगा झालाय तवा. पिलाजींनी जुना करीना सांगितला. मामासाहेब, गणोजी आहेत तसेच महादजी, हरजीराजेही जावई आहेत आबासाहेबांचे. सर्वांनी असाच वतनासाठी शब्द घातला तर? तुम्ही घरचे आहात हे समजून घ्या. गणोजी कान्होजींना आम्ही दौलतीच्या सेवेत त्यांना साजेशी जागा देऊ. नव्या वतनाचा आग्रह नका धरू, त्यानं आणखी कटकटी उभ्या राहणार. महाराणींचा काय सल्ला आहे? येसुबाई रक्ताच्या नात्याकडे कौल देतील या भ्रमाने गणोजीराजांनी त्यांना बोलते करण्यासाठी सवाल केला. स्वारींचा निवाडा रास्त वाटतो आम्हास. नव्या वतनाचा आग्रह आणि तोही घरच्यांनी या वक्ती धरणे रिवाज नाही. आबासाहेब आज असते तर त्यांनीही हाच निवाडा दिला असता. येसुबाईंच्या उत्तराने गणोजीराजे चरफडले. कडवटपणे बोलून गेले. म्हणजे भोसल्यांनी दिला शब्द तोडला असंच म्हणायचं काय आम्ही? शिर्के! संभाजीराजांच्या डोळ्यातील भाव पालटले. हातच्या समर्थ खलित्यातील शब्द मनात फिरले. राग निपटून सोडावा, आला तरी कळो न द्यावा. जनामंधी. जनांमधी. मोठ्या निकराने त्यांनी स्वतःला सावरले. आम्ही समजलो काय ते. निघतो आम्ही. आबा चला, आता इथं पाणीसुद्धा घ्यायला थांबायचं नाही आम्हाला. गणोजीराजे तडक बाहेरही पडले. मागोमाग पिलाजी मामा आणि कान्होजी मुकाट बाहेर पडले. येसुबाई आणि महाराज खिन्नपणे ते गेलेल्या रित्या दरवाजाकडे बघतच राहिले. समर्थ. पाटाचा तुंबा कसा निघावा? पाणी कैसे खेळते राहावे? वाशांनाच घर परके वाटले तर ते तरी कैसे नांदावे?
सुन्नपणे संभाजीराजे हातच्या खलित्याकडे बघत राहिले. त्यांना काही सुचेना. एक अर्जी आहे. आज्ञा होईल तर. पेहराव सिद्ध महाराजांच्या हाती म्यानबंद कट्यार देताना येसुबाई म्हणाल्या, बोला, काय आज्ञा आहे? महाराजांनी हसत येसुबाईंचाच शब्द फिरवला. सारं निर्वेद पार पडलं. आता पाचाडी एक राजमंदिर उठावं वाटतं. वाडीला मंदिर नाही. येसुबाईंना दिल्या राजमुद्रेचा लेख महाराजांच्या मनी फिरला. श्री सखी राज्ञी जयती. दरवानाला यात फरमावून त्यांनी हिरोजी इंदुलकराला बोलावून घेतले. त्याला आज्ञा देण्यात आली. हिरोजी, पाचाडीत चखोट जागा पारखून राजमंदिराचा पाया घ्या. बांधकामाची निवडीच्या घडीव दगडांचे धरा. बांधकाम निवडीच्या घडीव दगडांचे धरा. जी. हिरोजी मनोमन मंदिराचा आराखडा रेखत बाहेर पडला. बाहेर उभ्या असलेल्या ज्योत्याजी, अंतोजी, रायाजी यांच्या मेळाने महाराज खासेवाड्याच्या सदरेला आले. सदरेला अष्टप्रधान, कवीजी, हरजीराजे, श्यामजी नाईक अशी मंडळी होती. महाराजांनी सर्वांचे कुशल घेतले. हंबीरराव आणि आनंदराव वऱ्हाड खानदेशात चौथाई वसुली आणि मुलुखगिरीला निघून गेले होते. डिचोलीच्या मोरो दादाजींचा माणूस आला आहे. फिरंग्यांनी आपल्याशी सर्व प्रकारचे संबंध तोडले आहेत असा निरोप आहे त्यांचा. निळोपंतांनी महत्वाची बाब महाराजांच्या कानी घातली. मोरो दादाजींनी त्यांची माणसे व तो व्यापारी खुला केला की नाही पंत? महाराजांनी फिरंग्यांशी मतभेद येणाऱ्या प्रश्नाचे मूळ धरले. जी नाही. त्यामुळंच विजरई नाराज झाला आहे. मतलब? आम्ही सुभेदारांना ती माणसं मोकळी करण्यास सांगितलं होतं. मोरो दादाजी सुभ्याचे पूर्ण अखत्यार मानतात की काय स्वतःला? त्यांना लिहा, आम्ही जातीनं डिचोलीला येणार आहोत. जी. फिरंगी दरबारात एक महत्वाचा बदल झाला आहे स्वामी. पूर्वीचा विजरई आंतोनियो बदलून त्याच्या जागी कोदी द अल्व्होरची नेमणूक झाली आहे. अद्याप नवा विरजई गोव्यात आला नाही. आपले रायाजी पंडित आहेत गोव्यात. त्यांना नवा विजरई येताच खबर द्यायला कळवा. आज ना उद्या फिरंग्यांशी हपशांशी झगडा द्यावाच लागणार. त्यासाठी कुडाळ डिचोली भागात आताशीचे कारखाने उभे केल्याशिवाय तड लागणार नाही हा विचार महाराजांच्या मनात घोळत असतानाच निळोपंतांनी वृत्तांत दिला. बादशहानं सुरतेत आपल्या मुसलमानी रयतेवरही कर बसवला आहे. बऱ्हाणपूरवर इरजखानाची सुभेदार म्हणून नामजादी केली आहे महाराज. त्या वृत्ताने महाराज गंभीर झाले. बऱ्हाणपूरहून राजस्थानात आलेल्या औरंगजेबाला झाल्या लुटीचे खलिते गेले होते. जुम्मा रोजाची नमाजसुद्धा बंद पडते की काय अशी शंका बऱ्हाणपूरकरांनी बादशहा सलामताला कळवली होती. त्या शहराभोवती तटबांधणीचे हुकूम औरंगजेबाने जारी केले होते. आपल्या बंडखोर मुलाचा अकबराचा काटा काढण्यासाठी औरंगजेब राजस्थानात गुंतून पडला असला तरी तो स्वस्थ बसणार नव्हता. पंत, मोगलाईच्या तोंडावर किल्लेदारांना ठाणी रसबंद करून सावधानगिरीने राहण्यास कळवा. सगळ्या तर्फाच्या सुभेदारांना फौजेची नवसंचनी जारी करायला लिहा. वऱ्हाड खानदेश मिळेल तेवढा लुटीत घेण्याची सरलष्करांना सूचना द्या. आबासाहेबांचे श्राद्धकर्म होताच आम्ही पन्हाळा राजापूरकडे येत असल्याचं लिहा. चारी तोंडावरच्या गनिमी फळ्यांचा विचार महाराजांच्या मनात फेर धरू लागला. चौलच्या सुभेदार तिमाजी व्यंकटेशांचा निरोप आहे स्वामी. निळोजीपंतांनी हापशांचा आगळीकीला हात घातला. काय म्हणतात तिमाजी? महाराजांनी शिवगंधी आठी घेत आक्रसले. आपली मुंबईकडे जाणारी दोन गलबते आणि त्यावरची चार माणसे सिद्ध्यानं दर्यावर दस्त केली होती. तिमाजींनी मुंबईच्या टोपीकरांना ही बाब आम्ही रायगडी कळवू, स्वामी गय करणार नाहीत अशी जरब देताच टोपीकरांची ती गलबते व माणसे सिद्ध्याकडून हस्तगत करून आबाजींच्या मध्यस्थीनं आपल्या हवाली केली आहेत. ते ऐकताना महाराजांची मुद्रा संमिश्र भावनांनी भरून आली. सिद्ध्याच्या माजोरीचा संताप, टोपीकराचे बदलते लागी धोरण, तिमाजींचा तत्परता, आवजी पंडितांची यशस्वी होत असलेली हेजीबी अशा अनेक छटा त्यात होत्या. पेशवे, चिमाजींना संतोषाचे पत्र द्या. आवजींना मुंबईतील हबशांच्या हालचालीवर बारीक ध्यान ठेवण्यास लिहा. महाराजांच्या डोळ्यासमोर वेंगुर्ला मालवणपासून मुंबईपर्यंत दर्याकिनारा उभा ठाकला. त्यावरची टोपीकर हबशी फिरंगी टपून बसलेली तीन चालींची तीन पाणसावजे मनात घर करू लागली. या तीन दर्यासत्तांचा मेळ पडू देणे राज्याला हिताचे नव्हते. त्यासाठी जबाबी तोड म्हणून किनाऱ्यावर जलकोट उठविणे, अरबांशी मैत्री ठेवणे, किनारपट्टी धरून आताशीचे कारखाने बांधणे हेच उपाय होते. हबशांच्या चाचेगिरीला तोंड देण्यासाठी अरबी चाचे राखून ठेवणे भाग होते. त्यासाठी महाराजांनी आखणी सांगितली. पंत, राजापुरापासून खंदेरी पावेतो असलेली दर्याठाणी माणूसमेळानं बळकट ठेवण्याचा सारंगांना निरोप द्या. जमेल तेवढा दोस्ताना अरब दर्यावर्दाशी राखून चालवण्यास सांगा.
महाराजांनी बैठक सोडली. हरजीराजांसह ते सदरेबाहेर पडले. बाहेर काही कुणबाऊ माणसे खोळंबून होती. त्यांच्याकडे हात करीत चांगोजीने त्यांना पुढे घेतले. ह्यो प्रचंडगडाचं कोळी मेटकरी हायत. भेटीसाटणं आल्यात धन्यांच्या. कांबळी काचोळ्या आणि लंगोट्या घातलेली ती माणसे काकाळीने मुजरा देत वाकली. महाराजांची शोधक नजर त्या माणसांभोवती फिरली. बोल बाबा, का गड चढून आलात? बोला बाबा, का गड चढून आलात? बावरून त्या कोळ्या मेटकऱ्यांनी नुसते एकमेकांकडे पाहिले. बिनधास्त बोला, का आलात? छत्रपतींनी त्यांना उबदार धीर दिला. धाडस धरून त्यांच्यापैकी एक म्हणाला, आम्हापैकी काही गडाच्या चाकरीला आहेत. आम्हा गरिबांवर गाईची वाणी जारी केली या, घरपट्टी बसली या. गुराढोरा बगार हाय काय आम्हाकडं धनी? तेवढी वणी उठवावी धनी आम्हावैली. पुढे होत त्याने छत्रपतींचे एकदम पायच धरले. उठा. महाराजांनी त्यांच्या खांद्याला आधार देत अगोदर त्याला उठते केले. कसला तरी निर्धार त्यांच्या चर्येवर दाटून आला. चांगोजी, जरा दफ्तरदार चिमणगावकरांना पेश घ्या. राजाज्ञा सुटली. दफ्तरात जाऊन चांगोजी चिमणगावकरांना घेऊन आला. महाराजांनी त्यांना जागीच निवाडा फरमावला. दफ्तरदार प्रचंडगडच्या मुद्राधारी राघोजी अहिर रावांना तातडीनं हुकूम द्या. या कोळी मेटकऱ्यांची गायीची वणी माफ केल्याचं लिहा. गडाला जे हवालदार नाईकवडी रजपूत आहेत तेवढ्यांना 2 म्हशींची वणीही माफ असल्याचे कळवा. वरकड म्हशींची वणी घेत जाणे. या लोकांना घरपट्टी बार आहे याचीही समज द्या त्यांना. जी. दफ्तरदारांनी राजाज्ञा ध्यानपूर्वक ऐकली. बाबांनो, आज गडाला मुक्काम करा. चांगोजी यांची थाळ्याची व्यवस्था करा. महाराजांच्या पाठमोऱ्या आकृतीला ती संतुष्ट झालेली गरीब माणसे कुणबाऊ कृतज्ञतेने मुजरा देत होती. महाराजांच्या मनी समर्थ खलित्याचे वचन घोळत होते. राजी राखता जग मग कार्यभागाची लगबग. सकळ लोक एक करावे, गनिमा निपटून सांडावे, निपटून सांडावे, निपटून सांडावे.